सध्याच्या काळात वाढत चाललेली बेरोजगारी आणि हातात डिग्री घेऊन नोकरीसाठी फिरणारे तरुण आपल्याला सगळीकडे पाहायला मिळतात. पण धाराशिवच्या तुषार भोसले या सिव्हिल इंजिनिअरिंगची डिग्री घेतलेल्या तरुणाने नोकरीच्या मागे न लागता स्वतःचा व्यवसाय उभा करून दाखवलाय. इतकंच नाही तर या व्यवसायाच्या माध्यमातून आज वर्षाला तो लाखभर रुपयांचं उत्पन्न देखील मिळवतोय. धाराशिवच्या तुषार मोहन भोसले या तरुणाने सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये आपले शिक्षण पूर्ण केले होते. तुषारला नोकरीसाठी अनेक कंपन्यातून संधी देखील येत होत्या, पण नोकरींच्या अनेक संधी नाकारत तुषारने dharashiv येथील बार्शी नाका येथे आपला लाकडी तेलघाणा सुरू केला. आज या व्यवसायाच्या माध्यमातून तो चांगलं उत्पन्न मिळवतो. 2018 साली तुषार यांच्या वडिलांना हृदयविकाराचा झटका आला होता. त्यावेळी डॉक्टरांनी त्यांना लाकडी घाण्याचे तेल खाण्याचा सल्ला दिला होता. यानंतर त्यांनी जुना लाकडी तेलघाणा घेत त्यांच्या घरापुरते लागणारे तेल काढण्यास सुरुवात केली. लाकडी घाण्याचे तेल आरोग्यासाठी चांगले असल्याने आजूबाजूच्या गावातील लोकांनी त्यांच्याकडून लाकडी घाण्याच्या तेलाची मागणी केली. सुरुवातीला आसपासच्या लोकांनी आपला शेतमाल त्यांच्याकडून गाळून घेण्यास सुरुवात केली. यानंतर हळूहळू ही मागणी वाढत गेली.
ह्या धंद्यात येण्याचं मुख्य कारण म्हणजे अटॅक. तो अटॅक म्हणजे स्वतः अनुभवलेला प्रसंग. तर 2018 साली वडिलांना अटॅक आला होता. अटॅक आल्याच्या एकदम पहाटे पहाटे 4-4:30च्या दरम्यान अटॅक आला होता. त्यावेळेस आम्ही बार्शीला घेऊन गेलो. बार्शीला घेऊन गेल्याच्या नंतर एक 7-8 लाख रुपये खर्च झाला. मग खर्च झाल्याच्या नंतर डॉक्टरांनी काय सांगितलं की बाबा तुम्ही खर्च तुमचा होऊ द्या, पण माणूस वाचला हे महत्त्वाचं आहे. मग तिथून डॉक्टरांनी सांगितलं की बाबा तुम्ही लाकडी घाण्याचं तेल खात जावा. 4-5 महिने आम्ही काय रिस्पॉन्स दिला नाही की बाबा ठीक आहे जाऊ द्या, खाऊ नाही खाऊ. परत एक 4 ते 5 महिन्याच्या नंतर वडिलांना परत त्रास व्हायला लागला. त्रास व्हायला लागल्याच्या नंतर आम्ही काय केलं, नाही बाबा म्हटलं आता निश्चय करून लाकडी घाण्याचं तेलच आणायचं म्हटलं. मग लाकडी घाणे तर आपल्या भागात नव्हते. मग त्यामुळं आपण काय केलं, बाबा सोलापूरला जाऊन लाकडी घाण्याचं तेल, करडई आणि शेंगदाण्याचं तेल आणत होतो आपण सोलापूरला जाऊन. मग ते दर महिन्याला जायचं, तेल घेऊन यायचं. त्यात आपला काय मेळच लागत नव्हता किंवा सगळी कामं सोडून तिकडं जायचं, तेल घेऊन यायचं, लांब पडत होतं. मग आता करायचं काय? मग असंच बघत बघत एक सेकंड हँड लाकडी एक सेकंड हँड घाणा घेतला. मग त्या घाण्यावरून आपण काय करायला लागलो की घरच्या घरी आपलं 5 किलो 10 किलो तेल गाळप करायचं आणि खायचं, हे चालू केलं.
सिव्हिल इंजिनिअरिंग होऊन सुद्धा तुषार भोसले यांना नोकरी करण्याची इच्छा नव्हती. त्यामुळे त्यांनी लाकडी घाणा टाकण्याचे ठरवले. dharashiv शहरातच त्यांनी आपला लाकडी तेल घाण्याचा व्यवसाय सुरू केला.
सुरुवातीला या तेलाला कमी मागणी होती, परंतु आता मात्र धाराशिवमधून महाराष्ट्रभर लाकडी घाण्याने काढलेले सूर्यफूल, जवस, शेंगदाणे, तीळ, करडी, मोहरी आणि खोबरेल तेलाला प्रचंड मागणी आहे.
आणि महिन्याला साधारणतः आपलं 1.75 ते 2 टनाच्या आसपास विक्री आहे तेलाची. मागणी चांगली आहे. सुरुवातीला 1-2 किलो होतं, आज महिन्याला 1.5 ते 1.75, 2 टनापर्यंत तेलाला मागणी आहे. लोकांचा रिस्पॉन्स लॉकडाऊनपासून वाढलेला आहे. बाबा लोक हेल्थ कॉन्शियस झालेले आहेत, त्यांना आज प्रत्येक गोष्टीत विचार करून घ्यायला लागले, प्रत्येक गोष्टी चांगल्याच खायला लागली.
या लाकडी घाण्यावर सध्या एकूण 5 मजूर काम करतात. सर्व खर्च वजा होऊन महिन्याकाठी 60 ते 65 हजार रुपयांची कमाई होत असल्याचे तुषार भोसले यांनी सांगितले.
महिन्याकाठी बघा मला 60 ते 65 हजार रुपये राहतात आणि सर्व म्हणजे पगारी वगैरे देऊन 60 ते 65 हजार रुपये आपल्या हातात राहतात.
उच्च शिक्षण घेऊन देखील नोकरीची इच्छा नसणाऱ्या आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची इच्छा असणाऱ्या तरुणांना तुषार भोसले यांच्याकडून निश्चितच प्रेरणा मिळते.